हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. मंडळी, आज आम्ही चाललेलो आहोत dombivli ईस्टला सावळाराम क्रीडा संकुल म्हणजेच gharda circleच्या बाजूला असलेल्या ग्राउंडवर, कारण इथे आयोजित करण्यात आलेलं आहे खूप सुंदर असं पुस्तकांचं आदान-प्रदान. म्हणजे बऱ्याचदा काय होतं, आपल्याला पुस्तकं घ्यायची असतात पण पुस्तकांच्या प्राईजमुळे कधी कधी ती घेतली जात नाही. पण यावर उपाय म्हणून पैस फ्रेंड्स लायब्ररी यांनी आयोजित केलेला आहे बुक एक्सचेंज इव्हेंट, म्हणजे पुस्तकांचं आदान-प्रदान. इथे तुम्ही स्वतःकडची जुनी पुस्तकं घेऊन येऊ शकता आणि दहा रुपयाच्या बदल्यात तुम्हाला जी हवी आहे ती पुस्तकं इकडनं घेऊन जाऊ शकता. पण मंडळी, आणि इथे सर्वात मोठा आकर्षणाचा विषय म्हणजे सध्या चर्चेत असलेला अयोध्येतील राम मंदिराचा, कारण इथे बांधण्यात आलेलं आहे पन्नास हजार पुस्तकांचं राम मंदिराची प्रतिकृती. तर नक्की एकदा तुम्ही पण या इव्हेंटला भेट द्या. आणि आता आम्ही पण चाललेलो आहोत अ, पुस्तकांच्या आदान-प्रदान या इव्हेंटमध्ये. तर हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की पाहायला विसरू नका. चला
तर मग मंडळी, येऊन पोचलेलो आहोत आता आम्ही dombivli ईस्टला, जिथे हे पुस्तकांचं आदान-प्रदान आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि इथे आल्यानंतर सगळ्यात पहिले दिसतं ते म्हणजे हे सुंदर असं पुस्तकांपासून बनवलेलं घड्याळ, जे अगदी खरं घड्याळ आहे.
केल्याबरोबरच ना आपल्याला असे books रिलेटेड असं पाहू शकतो आपण, लावले सगळे बुक्सच books दिसतील, म्हणजे फोटो आहे, बॅनर आहे आणि इथे बरीचशी काही माहिती आपल्याला इथे दिलेली दिसेल, पाहू शकतो या बाजूला. त्याचप्रमाणे ह्या बाजूला सुद्धा आपण पाहू शकतो.
राजेशजी कदम यांनी मुख्यमंत्र्यांकडे अचूक वेळेमध्ये वर्षावर जाऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेतली.
चला, त्यानंतर इथे पाहू शकतो आपण पुस्तकांपासून बनवलेला हार्ट.
सन्माननीय खासदार, याला संसदरत्न खासदार युवारत्न ज्याला म्हणतात की डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब.
आणि हे बघू शकतो आपण इथे आलेलो आहोत आता पुस्तक आदान प्रदान जिथे आहे तिथे. आणि समोर आपण पाहू शकतो आपल्याला तिथे पन्नास हजार पुस्तकांपासून बनवलेलं राम मंदिराची प्रतिकृती इथे दिसते. आणि जसं मंडळी तुम्हाला मी म्हटलं तसं हे जे पुस्तक आदान प्रदान आहे ना हे बहुभाषिक आहे, त्यामुळे तुम्हाला इथे बऱ्याचशा भाषांमधले जे books आहेत ते इथे नक्कीच पाहायला मिळतील. पाहू शकतो आपण किती तऱ्हेचे आपल्याला इथे books दिसतील, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आणि सगळ्यांना आवड आवडतील असे इथे books आहेत. मराठी, हिंदी, इंग्लिश अशा वेगवेगळ्या भाषांमध्ये. हे बघू शकतो ह्या बाजूला सुद्धा आपल्याला बरेचसे books दिसतील. जे books तुम्हाला आवडते ते तुम्ही books इकडनं घेऊन जाऊ शकता. तुमच्याकडच्या ज्या ओल्ड books आहेत त्या तुम्ही इथे आणून देऊ शकता. अशा वेगवेगळ्या बऱ्याचशा books आपल्याला इथे कलेक्शन दिसेल. अगदी संत ज्ञानेश्वर म्हणा किंवा इथे पाहू शकतो आपण थोडक्यात पण महत्त्वाचे असे बरीचशी पुस्तकं आहेत जे तुम्ही इथे येऊन पाहू शकता, घेऊ शकता. तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला जी जी पुस्तकं आवडतात ती तुम्ही इकडनं घेऊन जाऊ शकता. त्यानंतर तुम्हाला ज्या लँग्वेजेसमध्ये books आवडतात ना त्या लँग्वेजेसमध्ये तुम्ही इथे येऊन books घेऊ शकता. हे पाहू शकतो इथे मराठी सेक्शन आहे, तिथे मराठीमधनं तुम्हाला books दिसतील. खूप सारे books आहेत आणि बुक्सचं कलेक्शन पाहू शकता. अगदी हा जो पूर्ण काय म्हणतो आपण जो हॉल आहे तो संपूर्ण आपल्याला इथे बुक्सने भरलेला दिसेल. बरीचशी लोकं सुद्धा इथे आलेली दिसतील. त्यानंतर इथे पाहू शकतो श्री सद्गुरू श्री वामन पै यांचा परमेश्वर समज गैरसमज, खूप छान पुस्तक आहे हे, नक्की वाचून बघा. त्यानंतर अजून बरीचशी पुस्तकं आहेत इथे. त्यानंतर विश्वविजयाचा आत्मविश्वास अशा बऱ्याचशा पुस्तकांचा कलेक्शन आपल्याला या ठिकाणी नक्कीच पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे जसं आपण मगाशी तिथे मराठी लँग्वेजेसमध्ये books पाहिले ना, ह्या साईडला पाहू शकतो आपण इंग्लिश लँग्वेजमध्ये इथे books आहेत. ते पाहू शकतो बरेचसे इंग्लिश novels वगैरे आहेत जे हे पाहू शकतो इथे सिक्रेट हे सगळ्यात बेस्ट बुक आहे. ज्यांना आवड आहे त्यांनी नक्कीच एकदा वाचून पाहावा पुस्तक. हे माझ्याकडे मराठीमधनं आहे आणि इथे इंग्लिशमध्ये आहे आणि मी हे पुस्तक रीड केलेलं आहे. खूप छान पुस्तक आहे. त्याचप्रमाणे अजून असे बरेचसे पुस्तकं आहेत. त्यानंतर ह्या बाजूला पाहू शकतो अजून कोणते कोणते पुस्तक, चेतन भगतचे आपल्याला पुस्तकं दिसतील. म्हणजे चांगले चांगले novels जे अगदी पॉप्युलर रायटर आहेत ना त्यांचे इथे books आपल्याला पाहायला मिळतील. त्यानंतर हेही पाहू शकतो चेतन भगत हाफ गर्लफ्रेंड पुस्तक आहे इथे.
तसेच या साईडलाही पाहू शकतो, हे संपूर्ण सेक्शन आहे ना, इथे तुम्हाला इंग्लिश लँग्वेजमधले books पाहायला मिळतील. आणि सगळ्यात सुंदर म्हणजे इथे आपण पाहू शकतो पन्नास हजार पुस्तकांपासून तयार करण्यात आलेलं हे सुंदर असं ram mandir. आणि खरंच एक खूप छान अशी कलाकृती आपल्याला इथे पाहायला मिळते. पाहू शकतो खरंच सुंदर रीतीने जे पुस्तकं आहेत ना ती कशा पद्धतीने इथे रचलेली आहे आणि ती पुस्तकं रचून खूप सुंदर असं श-, श्रीरामांचं हे सुंदर मंदिर इथे बांधण्यात आलेलं आहे, म्हणजे त्याची प्रतिकृती इथे बांधण्यात आलेली आहे. त्यामुळे नक्की एकदा तुम्ही पण व्हिजिट करा, तुम्हाला नक्कीच पाहायला आवडेल. त्यानंतर मंडळी आपण ह्या सेक्शनमध्ये इथे पाहू शकतो, इथे लहान मुलांसाठी बरेचसे story books आहेत. त्याच्यानंतर वेगवेगळ्या, अ, त्यांचं नॉलेज वाढण्यासाठी ज्या books आहेत ना त्या तुम्हाला इथे ब-, अकबर बिरबल पाहू शकतो. त्यानंतर मॅनी वर्ड्स, मोरल स्टोरीज, अशा बऱ्याचशा क्रो अँड फॉक्स इथे आपण पाहू शकतो, the sleeping beauty, अशा बऱ्याचशा आपल्याला वेगवेगळ्या story books इथे पाहता येतील आणि खूप सारं कलेक्शनही आहे. त्यानंतर इथे पाहू शकतो बिरबल टू the rescue, असे इंग्लिशमधले मराठीमधले असे मिक्स लँग्वेजेसमधले जे books आहेत ना तुम्ही ते ह्या सेक्शनमध्ये इथे पाहू शकता. रामायणा पाहू शकतो पार्ट सेवन. आणखीन जसं म्हटलं तसं लहान मुलांसाठी सुद्धा सेक्शन वेगळं आहे. त्या सेक्शनमध्ये तुम्ही ते पाहू शकता किती कलेक्शन आहे ते बुक्समध्ये. बरेचसे books आहेत, अगदी लहान मुलं आवडीने वाचतील, कलरफुल पिक्चर्स वगैरे आहेत, ते पाहून मुलांना खूप बरं वाटतं आणि नक्कीच मुलं मग, अ, म्हणतात की पुस्तकं घेऊया, तर मग तुम्ही ते येऊन मुलांसाठी सुद्धा पुस्तकं इथे घेऊ शकता. तर ह्या सेक्शन इथे पाहू शकतो आपण, आपल्याला मिक्स भाषेमध्ये म्हणजे मिक्स लँग्वेजेसमध्ये या बाजूला इथे पुस्तकं पाहायला मिळतील. बरेचसे पुस्तकं आहेत आणि जे पुस्तकांचं सेक्शन आहे ना ते वेगवेगळ्या, अ, म्हणजे वेगवेगळ्या लँग्वेजेसमध्ये इथे डिवाइड केलेलं आहे. इथे मिक्स लँग्वेजेसमध्ये तुम्हाला books मिळतील. त्याचप्रमाणे समोर जे आहे ते किड्स सेक्शन आहे, तसंच मग पुढे इंग्लिश आहे, मराठी आहे, असं वेगवेगळ्या लँग्वेजमधले जे books आहेत ना ते तुम्हाला इथे, अ, पाहायला मिळतील. इथे ह्या बाजूला सुद्धा पाहू शकता हिंदी, मराठी, इंग्लिश असे मिक्स books आपण या सेक्शनमध्ये ह्या बाजूला पाहू शकतो.
जसे म्हणजे आपण आपल्याकडची वाचलेली जुनी पुस्तकं आणून इथे एक्सचेंज करू शकतो, त्याचप्रमाणे तुम्ही ह्या सेक्शनमध्ये येऊन इथे असलेली नवीन पुस्तकंसुद्धा परचेस करू शकता.
मंडळी जर का तुम्हाला नवीन पुस्तकांचा कलेक्शन हवं असेल तर तुम्ही इथे येऊन नवीन पुस्तकं सुद्धा घेऊ शकता. या बाजूला पाहू शकतो नवीन पुस्तकांचा कलेक्शन आपल्याला पाहायला मिळेल. इथे सुद्धा खूप सुंदर सुंदर पुस्तकं आहेत. जसं मी मागच्या एक, मागच्या वर्षी सुद्धा व्लॉगमध्ये दाखवलं होतं की ते सुंदर सुंदर इथे पुस्तकांचं कलेक्शन आहे. तसं ह्या वर्षी सुद्धा खूप सारे नवीन नवीन पुस्तकांचं कलेक्शन इथे आपल्याला पाहायला मिळेल. जय श्रीराम. बोला ना रे. वाव, हे बघ रामायण, ते आपण पाहू शकतो रामायण पुस्तक आपल्याला दिसेल. नवीन कलेक्शन्स आहेत ते सर्व. त्याचप्रमाणे इथे लहान मुलांसाठी खूप सुंदर असे चार्ट सुद्धा अवेलेबल आहेत. फ्रूट्स, व्हेजिटेबल्स, टेबल्स, त्यानंतर व्हेकल्स, असे बरेचसे चार्ट्स जे मुलांना त्यांचं नॉलेज वाढण्यासाठी खूप मदत होते, लहान मुलांना स्पेशली.
याच्यामध्ये माझे जे स्टाफ आहे ते स्टाफचं सर्व मोठे योगदान आहे.
या बाजूला सुद्धा पाहू शकतो, खूप लहान मुलांना अट्रॅक्ट करतील असे पण ॲनिमल्सचे books.
आणि त्याचबरोबर पुस्तक आदान प्रदान प्रदर्शन.
त्यानंतर या बाजूला सुद्धा आपण पाहू शकतो खूप सारे नवीन पुस्तकांचं कलेक्शन जे आहे ना, स्पेशली एन्सायक्लोपीडिया वगैरे जे मुलांचं नॉलेज वाढवणारे books आहेत ना, ते तुम्हाला ह्या सेक्शनमध्ये इथे नक्कीच पाहता येतील.
राज्याचे शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर येऊ शकलेले नाहीत, परंतु त्यांनी दिलगिरी व्यक्त करत या सगळ्या उपक्रमाला जाहीर शुभेच्छा दिलेल्या आहेत.
असे बरेचसे books आहेत अजून इथे पाहू शकतो. भरपूर लहान मुलं तर अगदी आवडीने न लहान मुलं तर अगदी आवडीने इकडनं books घेऊन जातील, असे वेगवेगळ्या बुक्सचं कलेक्शन दिसेल.
त्यांनी असं म्हटलंय की हा सगळा उपक्रम मला खूप जवळून बघायचा आहे. पंचवीस तारखेला जर
इथे आपण पाहू शकतो आपल्याला लाल किताब सुद्धा पाहायला मिळेल. त्यानंतर स्पे from space to sea, animal related म्हणा, अर्थ सायन्स असे वेगवेगळ्या सब्जेक्टमधले books इथे पाहता येतील. त्यानंतर या सेक्शनमध्ये पाहू शकतो आपण आपल्याला सगळे story books दिसतील. वेगवेगळ्या तऱ्हेचे story books आहेत, ते तुम्ही या सेक्शनमध्ये पाहू शकता. इथे आपण पाहू शकतो युधिष्ठिर, अभिमन्यू, भीम, म्हणजे प्रत्येक आपल्याला नॉलेज वाढवतील असे इथे books आपल्याला पाहता येतील, वेगवेगळे आहेत. त्यानंतर अरेबियन नाईट्स म्हणा किंवा ॲनिमल्स रिलेटेड स्टोरीज म्हणा, बार्बी स्टोरीज आहे, माय फर्स्ट हंड्रेड वर्ड्स आहे. शिवाजी महाराजांवरती आपण इथे पाहू शकतो पुस्तक आपल्याला दिसेल. त्यानंतर खूप सुंदर सुंदर books आहेत जे लहान मुलांना नक्कीच आवडतील. ग्रँडमदर स्टोरीज, गुड नाईट असे बरेचसे स्टोरीचं कलेक्शन जे आहे ना ते इथे आपण पाहू शकतो. हे पाहू शकतो लर्न टू स्विम आणि असे बरेचसे की म्हणजे इतके पुस्तकं आहेत ना इथे की तुम्ही ते आल्यानंतर तुम्हाला कळेल की किती पुस्तकांचं कलेक्शन इथे आहे ते. आणि खूप सुंदर सुंदर books आहेत, त्यामुळे नक्की एकदा तुम्ही पण या, तुमच्या मुलांना पण घेऊन या इथे.
कोऑर्डिनेटर म्हणून माझी त्यांनी त्या ठिकाणी नेमणूक केली. कुठल्याही प्रकारची उणीव या कार्यक्रमामध्ये महापालिकेच्या माध्यमातून राहू नये आणि याच्यासाठीच आहे की शाळांचे विद्यार्थी, सर्व शाळांचे विद्यार्थी शाळा हाताळण्याची त्यांना सवय होईल, तर हा एक चांगला उद्देश या ठिकाणी असल्यामुळे महानगरपालिका नेहमीच अशा कार्यक्रमासाठी पुढे असते.
त्यानंतर या बाजूला पाहू शकतो हॉरर स्टोरीज इंटरेस्टेड असतील वाचण्यामध्ये तर त्यांचं सेक्शनसुद्धा आहे की हॉरर स्टोरीजसुद्धा मुलं वाचू शकतात.
ह्या पुस्तक आदान
सोबत तुम्ही ना इथे थ्री डीमध्ये सुद्धा books पाहू शकता. हे पाहू शकता अलादीन आहे, त्यानंतर इथे आपण पाहू शकतो डोरा आहे, असे बरेचसे books आहेत इथे.
म्हणजे मुख्य आकर्षण म्हणजे आपल्या छत्रपती शिवछत्रपती महाराजांची प्रतिकृती तयार केलेली आहे आणि हे पुस्तक रूपी शिल्प ज्यांनी साकार केलं ते सेतच बागडे यांचं मी पहिल्यांदा देखील महानगरपालिकेच्या वतीने खूप खूप त्यांना धन्यवाद देते आणि त्यांचं अभिनंदन इथे करते.
हे पाहू शकतो इथे भरपूर कलेक्शन्स आहे. त्यानंतर प्रिन्सेस पॉवर आहे, जंगल बुक आहे, असे बरेचसे books आहेत जे थ्री डीमध्ये तुम्हाला इथे मिळतील.
त्यांच्या टीमचं अभिनंदन करते आणि अशी कल्पना ज्यांच्या सुचली ते पुंडलिक भूषण यांचाही या म्हणजे कल्पनेला खरोखर मनपूर्वक सलाम करते आणि आपल्या सर्वांना मनपूर्वक मी माझे दोन शब्द संपवते.
हे बघा किती सुंदर books आहेत बघा. आतमधले प्रिंट पाहून तुम्ही पा म्हणजे प्रिंट पाहिल्यानंतर सुद्धा मुलांना एक अट्रॅक्शन books वाचण्यासाठी नक्कीच होईल. खूप सुंदर सुंदर कलेक्शन्स आहेत या बुक्समध्ये सुद्धा.
अनिकेतजी, आपण मला
अ, सोबतच म्हणजे इथे आपण बुक्समध्ये पाहू शकतो, एकाच बुकमध्ये म्हणजे एकाच या बॉक्समध्ये तुम्हाला बरेचसे इथे बुक्सचं कलेक्शन म्हणजे छोटे छोटे books आहेत, तुम्ही कोणाला गिफ्ट म्हणून सुद्धा देऊ शकता.
या सिद्धेश भाटवेसाठी थोडं टाळ्या व्हायला पाहिजे, त्याचं कारण असं आहे की सोपं नसतं. तीस दिवस अहोरात्र त्यांनी काम केलेलं आहे. म्हणजे अगदी ज्यापर्यंत पूर्ण काम असतं ते पुस्तक कुठे कमी पडलंय का, त्याची जाळी बरोबर आहे की नाही, त्याची ज्याला म्हणतात की ते कसं लागलं पाहिजे, पुढून दिसलं पाहिजे की मागून दिसलं पाहिजे, या सगळ्या रचना करून घेणं आणि रादर म्हणजे.
इथे आपण पाहू शकतो कसे आहेत ते पेट्स आहेत, ॲनिमल फार्म ॲनिमल, अगदी छोटे छोटे बुक्सचे कलेक्शन्स आहेत पहा, ज्याच्यामध्ये छोटे छोटे पिक्चर्स आहेत, जे तुम्ही इथे येऊन म्हणजे कोणाला गिफ्ट देण्यासाठी जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. तर मग मंडळी असं होतं हे आपल्या dombivli पूर्वेला सध्या सुरू असलेलं पुस्तकांचा आदान-प्रदान. खूप सुंदर कन्सेप्ट आहे. बहुभाषिक पुस्तकांचा आदान-प्रदान आपल्या इथे ऑर्गनाईज करण्यात आलेला आहे. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं तसं खूप सुंदर सुंदर books आहे जे तुम्ही इथे येऊन नक्कीच घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. आणि पुन्हा एकदा मी याचं तुम्हाला लोकेशन सांगते कुठे आहे ते. gharda circleच्या बाजूला जे सावळाराम क्रीडा संकुल आहे तिथे आहे हे आदान-प्रदान सध्या सुरू आहे पुस्तकांचं. आणि सोबतच तो टायमिंग आहे तो सकाळी नऊ वाजल्यापासून ते सं-, रात्री दहा वाजेपर्यंत आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या वेळेनुसार नक्कीच एकदा येऊन भेट द्या. तर I hope तुम्हाला हा आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. सोबतच चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्याशिवाय बेल बटन ते क्लिक करायला विसरू नका. तर मग भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये नवीन काही गोष्टींसोबत. Till that bye bye.